गरोदरपणात स्त्रियांच्या शरीरात अनेक बदल घडतात, त्यातील एक म्हणजे स्ट्रेच मार्क्स. स्ट्रेच मार्क्समुळे स्त्रियांच्या शरीराचे सौंदर्य खराब होतं असे म्हणतात, ज्यामुळे काही महिलांना न्यूनगंडही येतो. महिला हे मार्क्स लपवण्यासाठी बऱ्याच गोष्टी करतात, पण तरीही ते स्ट्रेच मार्क जात नाही. स्ट्रेच मार्क्स येण्यामागे अनेक कारणं आहेत. प्रेग्नेन्सीमध्ये वजन वाढतं, ज्यामुळे पांढऱ्या किंवा निळ्या रंगाचे स्ट्रेच मार्क्स दिसून येतात. वजन कमी केल्यानंतरही हे स्ट्रेच मार्क्स जात नाही. पण स्ट्रेच मार्क जाण्यामागचं कारण काय, ते घालण्यासाठी नक्की कोणते उपयुक्त ठरतील? तर मंडळी, यामध्येच आज आपण घरगुती तेलाचा वापर कसा करायचा आणि हे मार्क्स घालायचे हे आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम द्राक्षांच्या बियांचं तेल. स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी आपण द्राक्षांच्या बियाच्या तेलाचा वापर करू शकतो. या तेलात पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिड असतात, ज्यामुळे त्वचेला आर्द्रता मिळते आणि लवचिकताही वाढते. ह्या नैसर्गिक तेलाने दररोज मसाज केल्याने स्ट्रेच मार्क्स कमी होऊ शकतात. दुसरं आहे सूर्यफुलाचे तेल. सूर्यफुलाचे तेल स्ट्रेच मार्क्स घालवण्यास मदत करते. हे नैसर्गिक तेल जीवनसत्वे आणि फॅटी ॲसिडने समृद्ध आहे. ते तेल लावून स्किनवर मसाज केल्याने त्वचेला खोल पोषण मिळते. 3 महिने ह्या तेलाचा वापर केल्याने नक्कीच फरक दिसून येईल. तिसरं आहे एरंडल तेल. स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी आपण एरंडल तेलाचा वापर करू शकता. गर्भावस्थेच्या सुरुवातीला या तेलाने पोटाच्या आजूबाजूच्या भागाला तेल लावून मसाज करा, त्यामुळे स्ट्रेच मार्क्स पडणार नाहीत. यामुळे त्वचा मुलायम आणि ड्रायहायड्रेट राहील. चौथा आहे खोबऱ्याचे तेल. स्ट्रेच मार्क्स घालवण्यात सर्वात उपयुक्त घरगुती उपाय म्हणजे खोबऱ्याचे तेल. नारळाचे तेल हे नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल सारखे असतात. गरोदरपणाचा काळ सुरू झाल्यावर नारळाचे तेल लावण्यास सुरुवात करा. यामुळे स्ट्रेच मार्क्स दिसून लागण्यापूर्वीच त्यांना अटकावा बसवतो आणि शिवाय याचा त्रास देखील होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या तेलाचा वापर करू शकता.